अखेर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष ठरला. निष्ठावंत शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ. प्रदेशाध्यक्षपद जाहीर होताच कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्षपद कोणाला मिळणार याबद्दलची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली होती. अखेर आज राष्ट्रवादीचे मावळते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा राजीनामा मंजूर करून नव्या प्रदेशाध्यक्षांकडे पक्षाची धुरा सोपवण्यात आली. पक्षाशी गेले अनेक वर्ष निष्ठावंत असलेले सातारचे आमदार शशिकांत शिंदे यांना निष्ठेचं फळ म्हणून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे यापुढील काळात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आमदार शशिकांत शिंदे हेच काम पाहणार आहेत. आगामी काळात झाले आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी पाहता त्यांना पुन्हा एकदा पक्षाची मोठ्या जोमानं बांधणी करावी लागणार आहे. तर तळागाळामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटाचं चिन्ह पोहोचवावं लागणार आहे. गेल्या अनेक वर्षाचा असलेला राजकीय अनुभव पाहता आमदार शशिकांत शिंदे हे पक्षाला पुन्हा एकदा उभारी देतील असं मत सर्व ज्येष्ठ नेत्यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं. तर आमदार शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड जाहीर होताच मुंबईतील पक्ष कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून त्यांच्या निवडीचा उत्साह साजरा केला.